काय आली हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आलेले आहे करणच्या लग्नामध्ये आणि थोडासा उशीर झाला असं वाटत असेल तुम्हाला, कारण की पाहुणे मंडळी जेवत आहेत. तर तसं नाही, लग्नाच्या अगोदरच एक पंगत बसली होती पाहुणे मंडळीची आणि मी टाईमवरच आलते आणि लग्न व्हायचं राहिलेलं आहे. तर त्यासाठी मंडपामध्ये मग कार्यालयामध्ये एंट्री. त्याच्यानंतर हे भैया बोलत आहेत की मॅडम इतका उशीर झाला. मी म्हणलं उशीर नाही, लवकरच आले म्हटलं, लग्नाच्या वेळेवर आले, कारण की पाहुणे मंडळी सध्या जेवणच करत आहेत. आणि लग्न सोहळा म्हटलं याच्यानंतर किती मस्त मज्जाच. ही नवरदेवाची मामी, त्याच्यानंतर मामाची मुलगी पहा, मस्त सर्व मंडळी नटून थटून आलेल्या आणि ज्या रासकटला वहिनी मस्त छान, त्याच्यानंतर कोल्हार वहिनी आणि आम्ही अक्षता पहा मला मॅचिंग साडीसारख्याच भेटल्या. आणि ही नवरदेवाची आत्याबाई, नवरदेवाची चुलती, मस्त आम्ही गप्पा मारत होतो, कारण की आता लग्न मंडप भरगच्च पाहुण्यांनी भरलेला होता. सर्वजण वाट पाहत होते आतुर क्षणाची, म्हणजेच लग्नाची, कारण की प्रत्येकजण आपल्याकडं म्हणतात ना आशीर्वाद नववधूला आणि वराला आशीर्वाद देण्यासाठी सर्व पाहुणे मंडळी आलेले असतात. आणि हे पहा अशी ग्रँड अशी एंट्री झालेली आहे करण आणि वर्षाची. खूप मस्त दिसत होते दोघंही आणि हा क्षण त्यांच्या आयुष्यातला खूप म्हणजे सर्वात बेस्ट असा आणि खूप छान अशी एंट्री त्यांची. सर्व पाहुणे मंडळी पण त्या जोडप्याकडे पाहत होते आणि ते त्यांच्या म्हणतात तशी ग्रँड एंट्री होत होती त्यांची. बहारो फूल बरसाओ हे गाणं पण लागलं होतं आणि मस्त आम्ही वाट पाहत होतो नवरदेव नवरी स्टेजवर कधी जातेत आणि कधी अक्षता त्यांच्या डोक्यावर आम्ही टाकणार. त्याच्यानंतर नवरदेव नवरी स्टेजवर गेले आणि स्टेजवर सर्वात अगोदर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोची प्रतिमेची पूजन झाले आणि त्याच्यानंतर लग्न सोहळ्यासाठी नवरदेव नवरी लग्नाच्या म्हणजे चौरंग आणि पाटवर चढण्याच्या तयारीत. करोलीबाई नवरदेवाचा लगेच मेकअप, कारण की घाम वगैरे आलेला. आणि छान अशी पहा वरमाळ हार वरमाला मस्त, नवरी पण गोड दिसत होती आणि नवरदेव तर आहेच आमचा गोड. आणि पहा करोलीबाई आमची श्रावणी किती मस्त छान, इकडं नवरदेवाची बहीण, इकडं नवरीची बहीण. आणि ह्या वरमाया पहा मस्त तुळशीला पाणी घालतायत, आमच्याकडे घालतात पहा. लग्न सोहळा चालू झाला तेव्हापासून तर लग्न होईपर्यंत म्हणजे नवरदेवाची आई आणि नवरीची आई आणि नवरदेवाच्या चुलत्या, नवरीच्या चुलत्या ह्या सर्व वरमाया मिळून तुळशीला पाणी घालत असतात. तुमच्याकडं पण ही प्रथा आहे का ते सांगा, आमच्याकडं तर आहे मराठवाड्यामध्ये. आणि छान असं पहा शुभ लाभ हे अंतरपाट मस्तपैकी आणि लग्न सोहळा संपन्न झाला, एकमेकांना हार घातले. आणि इथे पण खूप छान असे म्हणजे ते जे स्पेशल डे असते त्यांचा, तर ते मोठ्या उत्साहात छान असा सेलिब्रेशन केला. नंतर पाहुणे मंडळींनी त्यांना बुके वगैरे देऊन त्यांचं पण स्वागत केलं. आणि त्याच्यानंतर आमची जोडी आम्ही फोटो काढला, कारण की व्हिडिओ काढायला आर्याला आठवणच नाही, करणसोबत एक सेल्फी. आणि हे आपले यूट्यूब फॅमिली आहेत, यांनी आपले व्हिडिओ पाहतात, त्या पण भेटल्या, त्यांना भेटून पण छान वाटलं. मग काय जेवणाचा ताव मारला, भूक लागलेली होती कारण की जेवणाचा वेळ झाला. मग काय आम्ही आमचं घर इथून जवळच होतं कार्यालयापासनं, मग राजकटला वहिनी आणि कोल्हार वहिनीला घरी गेलो, लिंबू सरबत वगैरे घेतलं त्यांनी आणि लगेच त्यांना पण घाई होती जायची, तर हळदी कुंकू वगैरे लावून त्या निघत होत्या. खूप दिवसांनी मैत्रिणी घरी आल्याच्यानंतर चेहऱ्यावरचा आनंद पाहू शकतात, कारण की खूप सारे कामं प्रत्येकीच्या मागे असतात, पण त्याहूनही म्हणजे मैत्रिणीकडं जाणं, बोलणं, भेटणं हे जर झालं तर खूप छान वाटतं सर्वांना. आणि हे काय लगेच मैत्रिणी आमच्या निघाल्या परत आणि त्यांना म्हणलं पोहोचल्यावर कॉल करा, गाडी बिडी लागते का नाही, म्हणे गाडीला आमचे ड्रायव्हर साहेब आलेलेच येतं, कारण की दोन्ही पण भैया येऊन थांबले होते या दोघींना घेऊन जाण्यासाठी.
आणि ते निघत होते आणि इकडं मला पण ड्युटी पण होती आणि ड्युटीला जायचं होतं, तर त्याच्यामुळं लगेचच मी ड्युटीला निघून गेले आवरून. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी करणच्या घरी जेव्हा नवरदेव नवरी आले तर तेव्हा हा गेम घेतात. तुमच्याकडं पण घेतात का सांगा? म्हणजे तांदळामध्ये पाच ढीग करायचे तांदळाचे आणि त्याच्यामध्ये सुपारी अशी लपवायची, नवरीचे डोळे झाकायचे आणि एक सुपारी लपवायची. मग नवरीने ती सुपारी ओळखायची कोणत्या ढिगामध्ये ठेवली, आणि ती जर तिने ओळखली तर समजायचं की घरामध्ये तिचंच चालणार. आणि नवरदेवाने जर पहा नवरीने ओळखली, वा नवरीला टाळ्या, नवरीच विजय झालेली आहे. आणि आता नवरदेवाची बारी. आता नवरी नवरदेवाचे डोळे झाकणार आणि म्हणजे त्याने पण ओळखायचं की त्यामध्ये आहे का नाही. तर नवरी तर जिंकली, आता नवरदेव पण पाहू ओळखतात का, आणि ओळखले तर दोघांची पण चलती, म्हणजेच दोघ समान. <laughs> आणि नवरीने उठून मस्त करणचे डोळे झाकले आणि आता पाहूया करण ओळखू शकते का नाही ही सुपारी ठेवलेली, कारण की नवरीबाईने तर ओळखली. आता करणची बारी. आणि मी पण म्हणजे व्हिडिओ पाहून खूप उत्सुकता होते आणि करणनी ओळखली नाही, करण हारलेला आहे. आणि त्याच्यानंतर दुसरे दिवशी आमच्याकडं हळद काढण्याचा कार्यक्रम, म्हणजेच हळद सोडण्याचा कार्यक्रम म्हणतात त्याला. तर तिकडं जी हळद लावती तर ती इकडं नवरदेवाकडं आल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ घालतात आणि हा कार्यक्रम असतो. तर त्यासाठी सर्वजण हळद पण खेळतात, कारण की आंघोळीच्या अगोदरच हा कार्यक्रम असतो. सर्व पहा कसे पिवळे पिवळे झालेले तर मस्तपैकी रंगून गेलेले, तर एक ना एक पाहुणे मंडळी सर्वांचे चेहरे असे पिवळे दिसत आहेत. आणि लग्नामध्ये हीच तर धमाल असती, मस्त एकमेकांचे म्हणजे पाणी टाकणे, हळद लावणे. आणि हे पहा, हे आता घातली यांना आंघोळ. आणि ही आंघोळ घातल्याच्यानंतर परत तो काकण बांधण्याचा काहीतरी कार्यक्रम असतो. तुमच्याकडे पण असतो का ते? आणि इथं काकण सोडतात का बांधतात किंवा नाही सोडतात इथे, हळदीच्या त्या दिवशी बांधतात. असं असा हा प्रोग्राम असतो लग्नाचा आणि खूप म्हणजे भारी वाटतं. इथे मी नव्हते हजर, पण मी श्रावणीला सांगितलं होतं मला व्हिडिओ पाठव म्हटलं केलेला, आणि तो व्हिडिओ मी ॲड करते, कारण की सध्या ड्युटीमुळे सुट्ट्या तर नव्हत्या, पण मला हा कार्यक्रम पाहायचा होता. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण हा कार्यक्रम दाखवलाच पाहिजे, कारण की आता माझ्या भाचीचं लग्न आहे, तर तेव्हाचे कार्यक्रम तर तुम्हाला पाहायलाच मिळतील, कारण की तेव्हा मी सुट्टी घेऊन जाणार आहे.
आणि मस्तपैकी लग्न एन्जॉय करणार आहे, कारण की लग्न सोहळा हा एन्जॉय करण्यासाठीच असतो. खूप भारी वाटतं लग्नामध्ये. आणि हे पहा, या जोडीची मस्तपैकी छान अशी आंघोळ झालेली आहे. आणि इथे आता सुरू होतो गेम. तो कोणता गेम म्हणताल मॅडम, किती गेम असतात तुमच्या इकडं? तर आमच्याकडं भरपूर सारे गेम असतात. आणि इथं नवरदेव नवरी बसणार, नवरीच्या हातारा हातामध्ये एक सुपारी देणार, ती गच्च अशी पकडणार आणि नवरदेव माहिती आहे का एका हाताने ती सुपारी काढतो. आता पाहूया आपण करण काढू शकतो का नाही नवरीच्या हातातली एक सुपारी. आणि हा गेम खेळायला खूप मजा येत होती. माझ्या लग्नामध्ये हा गेम खेळताना मी चिमटेच घेतले होते साहेबांना, <laughs> कारण की साहेब काय सोडतच नव्हते. आणि बघ पाणी मध्येच टाकलं त्या बिचारीच्या तोंडावरच. आगाव करण कोणीकडचा. आणि नंतर मग कोणीतरी सांगितलं वाटतं व्यवस्थित पाणी टाक, मग मस्तपैकी व्यवस्थित पाणी टाकत होता. आणि हे म्हणजे पाच तांबे असतात की म्हणजे पाच तांबे आणि आंघोळ घालायची, ते पाच तांबे करण मोजून टाकायला. आणि त्याच्यानंतर नवरीबाई करणच्या अंगावर पाणी टाकणार. असा म्हणजे प्रथा परंपरा रूढी पण छान आहेत ना. म्हणजे पहिल्या ज्या जुन्या प्रथा असतात त्या काहीतरी शिकवून जाण्यासाठी, म्हणजे नवरदेव नवरीला पहिलं म्हणजे ओळख वगैरे नसायची, आता तरी फोनवर वगैरे बोलतात. पहिले एकमेकांना पाहायला सुद्धा नसायचं आणि त्यांचं लग्न व्हायचं. नंतर हे पाणी वगैरे टाकायच्या बहाण्यात तेवढी तरी त्या नवरीला नवरदेवाकडे पाहायला चान्स भेटत असेल, त्याच्यामुळे असतील ह्या परंपरा मला तरी वाटतं. पण छान आहेत जे आहेत ते पहिल्या प्रथा. काही काही छान आहेत, काही काही म्हणजे ज्या चांगल्या वाटत नसतील ते त्या घ्यायच्या नाही, पण ज्या चांगल्या रूढी परंपरा आहेत तर त्या जोपासल्या पाहिजेत. आणि पहा करवलीबाईने श्रावणीने मस्त कळशीने आंघोळ घातली आणि मामी तिला म्हणू लागली, अगं अगं टाकू नको ग गार पाणी. पहा नवरीच्या बहिणीने तर मस्त त्याचा चौरंगच ओढून घेतला आणि करणला खाली पाडलं. <laughs> इथं मी पाहिजे होते यार, पण पाहूनच खूप मज्जा वाटते. तुम्हाला पण वाटले का नाही नवरदेव कसा मस्त पडला. <laughs> आणि त्याच्यानंतर हे आंघोळ घालण्याचा यांचा प्रोग्राम परत चालूच आहे. <laughs> भारी वाटू लागलं मात्र. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं तो हा गेम चालू झालेला आहे. पहा आता मस्त करणच्या हातात सुपारी धरायची एका हाताने आणि नवरी दोन्ही हाताने काढण्याचा प्रयत्न करते. आणि पाहू शकता तुम्ही की त्यावर पाणी टाकतात म्हणजे हात सटकून जावं, पण ती काही सुपारी निघत नव्हती, करणनी गच्च पकडली होती. चिमटे घे चिमटे घे म्हणजे निघल कशी तरी. पण नवरी पण आमची काही हे हो नव्हती, मस्त प्रयत्न करत होती आणि तिच्या प्रयत्नाला यश मिळते का नाही आपण पाहूया.
आणि मला पण भारी वाटत होतं पाहून हा व्हिडिओ. आणि खरंच म्हणजे किती म्हणजे त्यांचा गेम <laughs> पाणी टाकायला ती मेहनत करून शेवटी करणला सोडावंच लागली सुपारी आणि नवरी इथे पण जिंकलेली. आता भारी नवरीने पहा दोन्ही हातामध्ये कशी सुपारी पकडलेली आहे. आता नवरदेव प्रयत्न करणार आणि ती सुपारी नवरदेवाला सोडायची आहे. आणि सर्वजण उत्सुकतेने पाहत होते की सुटती का नाही सुपारी. आणि करण प्रयत्न करत आहे, पण करणला काही यश येतच नव्हतं. खूप मेहनत घेतली बिचाऱ्याने. विचार करत होता कसे काढायची कशी काढायची, कारण की तिचे दोन्ही हात आणि याला एकाच हाताने काढायची. मजा येत होती, खूपच भारी वाटत होतं. आणि हा गेम तुमच्याकडं पण असतं का सांगा? किती म्हणजे त्याला शेवटी पहा निघालीच नाही आणि ते म्हणला जाऊ दे आता मी नाही काढत. आणि त्याने तिने हात काढला की मध्ये हात घातला, पण तिने पण काय सोडलीच नाही. चल, आणि हे वाट पाहायले कधी काढू कधी काढू. मामी सांगायला तर असं बोट घालायचं आणि काढायची. ती म्हणाय त्याने गच्च धरली. खूपच भारी आहे. आणि इथं माहिती आहे का, जो ते बँड होता त्याचा आवाज होता, त्याच्यामुळं त्यांचा काही आवाज येत नव्हता, त्याच्यामुळं मी व्हॉइस रेकॉर्ड केलेलं आहे. आणि खरंच लय भारी वाटत होतं. हे कसा चिडत होता. आणि शेवटी नवरीनी कंटाळून सुपारी सोडून दिली आणि शेवटी नवरदेव जिंकला असं म्हणावं लागेल आपल्याला. एकंदरीत छान असे यांच्या हळदीचा प्रोग्राम झालेला आहे. आणि याला दिलं तर ते नारळ खायला आणि ते मनोगुळणा करायचा, ही प्रथा नाही आवडत मला बिचारीच्या. ते टाकणार म्हणे तोंडावर ह्याच्यावर, आणि मामी सांगायला तिकडून त्याला टाकायची म्हणून. हे बघा देवा, काय खरं नाही आता. <laughs> हे बरं झालं त्यांनी ते मामी म्हणल्या त्याच्या तोंडावर टाकत असत, मामीने मागून फटका दिला एक करायला. हिचा पण नेम चुकलेला आहे. हे हे गुळणा काय म्हणतात तर ते एकमेकाच्या अंगावर टाकायचा प्रोग्राम. पण दोन वेळेस हुकलेली आहे. पाणी तरी ठीक आहे, पण ते नारळ टाक. कसा वाटला आजचा व्हिडिओ? मस्तपैकी मला तर खूप भारी वाटला. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्यापासनं शिवानीच्या लग्नाचे व्हिडिओ येतील आणि मी पण सुट्टी घेणार आहे, तर असेच असंच प्रेम देत राहा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता भाचीच्या लग्नाची तयारी सुरू आहे आमची आणि भाचीला गिफ्ट काय देणार ही हा प्रश्न तुमच्या मनात सर्वांच्याच आहे. तर उद्याचा ब्लॉग पाहू शकता तुम्ही, भाचीला गिफ्ट काय देणार आणि भाचीची मेहंदी, संगीत, हळद आणि लग्न सर्व कार्यक्रम तुम्हाला पाहायला भेटतील. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.